या सर्व झोपडपट्ट्यांना हो खाजगी जागा जरूर आहे रिझर्वेशन सरकारी आहे आहे मला कळत नाही हा मंगेश शिंदे नावाचा कोणत्या तिथे गेला पावसाळ्यात काय अतिक्रमण काढता येतं काय आज आज हे मागासवर्गीय सगळे मा, कुटुंब जयभीम नगर मधले सहाशे कुटुंब उठफातर झोपले आहेत अरे थोडी तरी जनाची नाही मला जी लोकांच्या जीवाची परवा करा हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष मोदी मला मी फार गंभीर आहे एखाद्या पाच हजार कोटीचा चौदा एकर जागा तुमारा? चौदा एकर जागा अध्यक्ष मोदी पाच हजार कोटीचा या ठिकाणी काम होणार आहे एकूण भ्रष्टाचार होणार आहे अध्यक्ष महोदय आणि सहाशे कुटुंबांना दिवसा ढवळ्यात तुम्ही बॅरिकेड करून साध्या पोलीस शंभर पूर्ण पोलिसाचा ताफा चौदा व्हिडिओ बघा तुम्ही महाराष्ट्राची लाज आणि मागासौर्यावर अन्याय दिसेल मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो अध्यक्ष महोदय चौदा वर्षाच्या गर्भवती स्त्रियाला मारलय गर्भवती स्त्रियांना चौदा वर्षाच्या पोराला का ठोकून काढला अध्यक्ष महोदय हा कुठला न्याय आहे हुकुमशाय की काय आहे बुलडोजर कोणाचा आहे हा बुलडोजर काय गरीब माणसावर आणि माग मागासवर्गाचा उद्ध्वस्त करायला आणि बुलडोजर बाबा म्हणून सांगताय लाज वाटत नाही तुम्हाला हे कारवाई करताना सहाशे सन्मान्य सदस्य नाना पटोले आहेत सभागृहा समोर माहिती पुढे जायचं मी तुम्हाला शासनाने या संदर्भात जमिनी नोंद घ्यावी कारण आदरणीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत आदरणीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत की आपल्याला एक जून पासून एकतीस तीस सप्टेंबर पर्यंत पावसाळ्याच्या काळात कुठचंही निष्कासन करता येत नाही त्या संदर्भातली संपूर्ण चौकशी शासनाने करावी आणि जर का या आदेशाचं उल्लंघन झालं असेल तर संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई करण्यात यावी बसा आता झालं ना आता पुढे काय करायचं अजून आपल्याला पुढे बिझनेस ट्रान्झॅक्ट करायचं नाहीये का झालं तुम्ही तुम्ही मांडला मुद्दा रुलिंग दिला अजून काय पाहिजे तुम्हाला एका प्रश्नाचं उत्तर आम्हाला मिळालं नाही अध्यक्ष महाराज म्हणून मी त्याच्यात बोलतोय जे लोक या ठिकाणी त्यांना उद्ध्वस्त केलं जे कुटुंब सहाशे पन्नास यांचं राहण्याचा निवाऱ्याची व्यवस्था सरकार काय करणार ना ना आहे तुम्ही त्या अधिकाऱ्यांना काय फासावर चढवा पण आता त्या मागास नाना भाऊ नाना भाऊ सरकारला मुंबईत जेवढे बेघर आहेत त्यांच्यासाठी मुंबई महानगरपालिकेतर्फे बेघर शेल्टर्स बांधण्यात आलेले आहेत त्या शेल्टर्स मध्ये या लोकांची सोय होऊ शकते संबंधित वॉर्ड ऑफिसरनी या संदर्भात सोय करण्यात यावी अशी शासनाने नोंद घेऊन कारवाई करावी आता बास झाला आता पुढे जाऊ चला पुढे घ्या प्रश्न उत्तर घ्या लक्ष लक्षवेधी लक्षवेधी सूचना क्रमांक एक लक्षवेधी क्रमांक एक रुलिंग दिला आता परत तुम्हाला आपल्यामार्फत पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या अंतर्गत मी अध्यक्ष महोदय सरकारचं लक्ष वेधू इच्छिते तिवसा पाणी पुरवठा योजना नगरपंचायत करता सुवर्ण जयंती नगर उत्थान पाणी पुरवठा योजनेचा फाईल सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांकडे आहे ते बाराव्या महिन्यापासून तिथे आहे साहेब माझी आपल्याला विनंती आहे की आपल्यामार्फत त्यांना सूचना द्याव्या आणि माझी नगरपंचायतची फाईल क्लिअर करून ती पारी पुरवठा योजना ताबडतोबीने सुरू करावी अख्खा उन्हाळा निघून गेला अध्यक्ष महोदय अतिशय बिकट परिस्थिती त्या ठिकाणी आहे आणि सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी ती तातडीने करावी अशी विनंती आहे